कोपरगाव शहर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत 24 तासांच्या आत घरफोडीचा आरोपी मुद्देमालासह अटक केला आहे. कोपरगाव शहर पोलिसांनी घरफोडी करून चोरी करणाऱ्या गुन्हेगाराकडून 9,65,700 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने हस्तगत केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 25 जुलै 2024 रोजीच्या रात्री 10 ते 26/7/2024 रोजीच्या सकाळी 5 वाजेच्या दरम्यान फिर्यादी मालती रुपेश हाडा, राहणार कोर्ट रोड, कोपरगाव यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील किचन रूमच्या दरवाजाचे कडीकोंडा अज्ञात इसमानं तोडून किचन रूममध्ये प्रवेश करून किचन ओट्याखाली असलेल्या लोखंडी पेटीतील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत मालती रुपेश हाडा यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 329/2024, भारतीय न्याय संहिता 331(4), 305 अ प्रमाणे दिनांक 26/7/2024 रोजी फिर्याद दाखल करण्यात आली होती. दिनांक 26/7/2024 रोजी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांना गोपनीय माहितीद्वारा माहिती मिळाली की सदरची घरफोडी ही आरोपी नामे शुभम केशव रागपसारे, राहणार गजानन नगर, कोपरगाव यानं केली आहे. सदर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक देशमुख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mayur Bhamre, police sub inspector Rohidas Thombare, police head constable BS Korekar, police head constable Jalinder Tamnar, Mahesh Taware, Kishor Kuldhar, Ganesh Kakade, Balasaheb Dhongade, Tushar Kanawade यांचं पथक तयार करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन सदर संशयित आरोपीचा शोध घेण्यासाठी आदेशित केले. शुभम केशव रागपसारे, वयवर्ष 23, राहणार गजानन नगर यास कोपरगाव शहर परिसरातून त्यांनी ताब्यात घेऊन चोरीला गेलेल्या सोन्या चांदीचे दागिनेबाबत विचारपूस करता त्यांना सुरुवातीला उडवाउडीची उत्तरं दिली. सदर आरोपीस अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदर गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 1,80,000 रुपये किमतीच्या 30 ग्रॅम वजनाच्या दोन बांगड्या, 2,70,000 रुपये किमतीच्या 45 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या गळ्यातील राणीहार, 60,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची दोन बिंदिया, 12,000 रुपये किमतीची 2 ग्रॅम वजनाची लहान मुलीची चेन ओमपानसहित 60,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची काळीमणी आणि सोन्याचे पॅन्डल, 60,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची काळीमणी आणि सोन्याचे पॅन्डल असलेली पोत, 90,000 रुपये किमतीचे गळ्यातील सोन्याचा नेकलेस, 36,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाचे गळ्यातील सोन्याच्या दोन ठुशा, 60,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम वजनाचे कानातले सोन्याचे झुबे आदींसह चांदीच्या वस्तू सर्वांची एकूण रक्कम 9,65,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 25/7/2024 रोजी रात्रीच्या वेळेस एक घरफोडी झालेली होती. घरफोडी झाल्यानंतर फिर्यादींनी कळवल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आपला पोलीस स्टॉप जाऊन आम्ही स्वतः जाऊन खात्री केली, तर त्या ठिकाणी त्यांची कडीकोंडा तोडून एकंदरीत सोन्या चांदीचे दागिने असे एकंदरीत 9,65,700 रुपयाचा माल हा चोरी गेलेला होता. सदरची चोरीमध्ये त्या सदरच्या चोराने कडीकोंडा तोडलेला होता. त्याचप्रमाणे ती पेटी तिथली त्यांनी बाहेर काढून त्याची उचकाबाचक केलेली होती, कपडाची उचकाबाचक केलेली होती. त्याचप्रमाणे ते लोक झोपलेले असताना त्याची पण त्यांनी टेहाळणी केलेली दिसली होती आणि ते अशी चोरी करून तो चोर गायब झालेला होता. तर याच्यामध्ये इतर जनरल माहिती घेतली, त्यांची फॅमिलीची हिस्ट्री घेतली, अजून यांच्याकडे कोणी आलेलं होतं, काय होतं, किंवा एकंदरीत एवढ्या 8 दिवसामध्ये काय कुठले कोणी पाहुणे रावळे, कोणी बाहेरचा व्यक्ती, त्याचप्रमाणे कोणता बाहेरचा विक्रेता, ही सर्व माहिती घेत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे शुभम केशव रासपसरे, तर हा कोपरगावचा एक आरोपी दारूच्या नशेत असतो आणि दारूच्या नशेमध्ये हा एक दोन ठिकाणी काही प्रयत्न करताना माहिती लोकांना मिळालेली होती. त्याप्रकारे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की हा आरोपी असू शकतो. मग त्याचा आम्ही आमची टीम पाठवून तात्काळ आम्ही एक अधिकारी, एक 2-3 लोकं पाठवून आम्ही त्याचा माहिती घेतली, तो कुठे आहे, काय आहे, घरी आहेत का बाहेर आहेत का कुठे आहेत. तर त्याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली, पण त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याने पूर्ण गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये हा सर्व गेलेला माल म्हणजे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि हे टोटल 9,65,700चा माल हा टोटल 100% माल त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. आमची police team PSI Thombare, API Bhamre, त्याचप्रमाणे आमचे बीट अंमलदार हवालदार कोरेकर, त्याचप्रमाणे त्यांचे संबंधित त्यांचे अंमलदार, या सर्वांनी त्यामध्ये भरपूर मेहनत घेतली आणि तात्काळ आरोपी हा 24 घंट्यामध्ये अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सदरचा माल हा रिकवर केलेला आहे.
अवघ्या 24 तासामध्ये पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केल्यानं सर्व स्तरातून पोलिसांचं अभिनंदन होत आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.